एसटी कर्मचाऱ्यांची सर्वात मोठी बातमी. एसटी कर्मचाऱ्यांचे आता बेमुदत उपोषण. कामगार संघटनेची एसटी महामंडळाला नोटीस. महागाई भत्त्याची, घरभाडे भत्त्याची व वार्षिक वेतनवाढ थकबाकी देण्याबाबत 15 दिवसात मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्या उपस्थितीत मान्यताप्राप्त कामगार संघटनेसोबत बैठक घेऊन निर्णय घेण्याचे मान्य केलेले होते. परंतु 4 महिन्यांचा कालावधी संपूनही अद्याप अशी बैठक झालेली नाही. त्यामुळे एसटी कामगार संघटनेने नाराजी व्यक्त करत प्रलंबित मागण्यासाठी पुन्हा एकदा संपाचे हत्यार उपसण्याची घोषणा केली आहे. संघटनेने 13 फेब्रुवारी पासून बेमुदत उपोषणाची नोटीस एसटी महामंडळाला दिली आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना देय होणारा महागाई भत्ता, घरभाडे भत्ता व वार्षिक वेतनवाढ एसटी कामगारांना त्याच दरानुसार व नियमानुसार लागू करण्याचे कामगार करारानुसार सरकारने मान्य केले आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना 46% महागाई भत्ता जुलै 2023 पासून थकबाकीसह नोव्हेंबर 2023च्या पगारात देण्यात आला. मात्र एसटी कर्मचाऱ्यांना हा भत्ता लागू केलेला नाही. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली वित्त नियोजन मंत्री यांच्या उपस्थितीत उद्योग मंत्री सामंत यांनी 15 दिवसात बैठक घेऊन निर्णय घेण्याचे आश्वासन दिले. मात्र आजपर्यंत निर्णय झाला नसल्याने एसटी कर्मचाऱ्यांमध्ये नाराजी आहे, असे एसटी कामगार संघटनेचे अध्यक्ष संदीप शिंदे यांनी सांगितले. या सर्व प्रलंबित आर्थिक मागण्यांच्या सोडवणुकीसाठी संघटनेने 13 फेब्रुवारी 2024 पासून बेमुदत उपोषण सुरू करण्याची उपोषण नोटीस एसटी महामंडळाला 1 जानेवारी 2024 रोजी दिलेली आहे. सदरच्या उपोषण नोटीसची दखल घेऊन एसटी महामंडळाचे उपाध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक यांनी 13 फेब्रुवारी 2024 पूर्वी संघटनेसमवेत बैठक घेऊन सदरचे आर्थिक प्रश्न सोडवण्यासाठी शासन पातळीवर पाठपुरावा केला जाईल असे मान्य केलेले आहे. जर एसटी कर्मचाऱ्यांची सर्व आर्थिक प्रलंबित मागण्यांची सोडवणूक न झाल्यास संघटना 13 फेब्रुवारी 2024 पासून राज्यातील सर्व विभागीय पातळीवर बेमुदत उपोषण सुरू करण्यात येणार आहे, असे संदीप शिंदे यांनी स्पष्ट केले आहे. मंडळी, या बातमीविषयी तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये नक्की कळवा. एसटी महामंडळाच्या मोठमोठ्या बातम्या बघण्यासाठी चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.